नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आमच्या अंगणामध्ये जे पुदिनाची झाड आहेत तर ते शेअर करणार आहे मी तुमच्यासोबत. आणि तसंच कोरफड पण लावले आपल्या इथे. आता हे पुदिना आणि कोरफड थोडक्यात तुम्हाला दाखवते, तर चला.
या पुदिनाचं एकच रोप आपण लावलं होतं आणि ते एवढं पसरले. मध्ये उन्हाळ्यात पूर्ण जळून गेलं होतं हे, पण पाऊस पडल्यानंतर परत परत हिरवं झाले ते. आता कोरफड बघूया आपण. कोरफडीचं पण एकच रोप लावलं होतं आणि ते खूप पसरले. कुंडीपेक्षा जमिनीवर चांगली येते कोरफड आणि खूप कमी पाणी लागतं. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.